तर तब्येत बरी नव्हती, त्यामुळं मग सकाळी मी हॉस्पिटलमध्ये गेले. तर आता सायंकाळचे चार वाजलेले आहेत. तर आपल्याला आता पूजा मांडायची आहे, त्यासाठी आपण आता गार्डनमध्ये आलेलो आहोत पानं आणि फुलं नेण्यासाठी. चला मग आपण आता गार्डनमध्ये जेवढे फुलं आणि पानं भेटतील तेवढे घेऊन जाऊया. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला पाच प्रकारचे फळांचे पानं आणि फळंही घेऊन जायचे आहेत. तर चला आपण आता इथं आंब्याची पानं आहेत, तर आपल्याला पाच पानं आंब्याचे घेऊन जायचे आहेत आणि जेवढे फळांचे पानं आपल्याला जेवढे भेटतील तेवढे फळांचे पानं आणि फुलं आणि फळं आपल्याला घेऊन जायचे आहेत गार्डन मधून, जेवढे भेटतील तेवढे. तर आपल्याला डहाळा पण घ्यायचा आहे, फणसाचं आहे, ते जांभळीचं पान आहे. तर मला वाटलं सीताफळ भेटेल काय ना, मागच्या वर्षी भेटलं होतं परंतु ह्या वर्षी भेटलेलं नाही. तर आपण आता याचे पानच घेऊन जाऊया. तर इथं अमृतचं झाड आहे, तर ह्या अमृतच्या झाडाचे बी पानं घेऊन जाऊया. आणि आता तर आपल्याला एकदम छोटाले फळ भेटलेलं आहे, तर आपण आता हे तोडूया. तर आपण आता हे उंबराचे पानं घेतलेले आहेत. तर आपले आता हे पाच प्रकारचे पानं भेटलेले आहेत आपल्याला. तर चला आपण आता घरी जाऊया, आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. सायंकाळचे चार वाजलेले आहेत.
सर्वप्रथम आपण आता उंबरठा लेपन करून घेऊया. उंबरठा लेपन केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान राहते आणि कोणतीही पूजा करायची असेल तर सर्वप्रथम उंबरठा लेपन केलं पाहिजे. बाहेरची निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये येत नाही, घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहते. आणि जेव्हा आपण एखादी पूजा करतो त्या पूजेचं सार्थक झालं म्हणून समजायचं, जेव्हा आपण उंबरठा लेपन करतो तेव्हा.
कोणत्याही पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण आता पाटाखाली स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. तर स्वास्तिकवरती आपण आता पाट ठेवून घेऊया. तर आपण आता पाटावरती लाल वस्त्र टाकून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या पूजेसाठी आपण आता सर्व साहित्य काढून घेतलेले आहेत. पूर्वतयारी आपण आता पूर्णपणे केलेली आहे. तर चला आपण आता पूजेला सुरुवात करूया. कोणत्याही पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण आता अक्षदा ठेवायच्या आहेत. आता अक्षदावरती आपण आता दिवा ठेवूया. सर्वप्रथम आपण आता दीप प्रज्वलित करून घेऊया आणि त्यानंतर मग आपण आपल्या पूजेला सुरुवात करून घेऊया. तर आपण आता दिव्याला आपण हळदी आणि कुंकू लावून घेऊया. दिव्याला आपण आता फुलं वाहून घेऊया. तर चला आपण आता दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. तर पुढच्या पूजेला आपण आता सुरुवात करूया. तर आपल्याला गणपती बाप्पाची आणि त्यानंतर महालक्ष्मीची स्थापना करायची आहे. त्यासाठी आपण इथे अक्षदा घेतलेल्या आहेत. तर येथे आपण आता गणपती बाप्पाची मूर्ती घेतलेली आहे. तर त्या अक्षदावरती आपण आता स्थापन करून घेऊया. त्यानंतर आपण आता महालक्ष्मी किंवा अन्नपूर्णाची ही मूर्ती घेतलेली आहे, तीही आपण आता अक्षदावरती स्थापन करूया. तर आपण आता गणपती बाप्पाला आणि अन्नपूर्णाला आपण आता हळदी कुंकू लावून घेऊया. तर आपण आता गणपती बाप्पाला आणि अन्नपूर्णाला आपण हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. महालक्ष्मीला आपण आता फुलं वाहून घेऊया. तर येथे आपण आता गणपती बाप्पाला दुर्वा वाहून घेऊया. एकवीस एकवीस याच्या दोन जुड्या बांधून घेतलेल्या आहेत. तर आपण आता गणपती बाप्पाला वाहून घेतलेले आहेत. तर आपण आता गणपती बाप्पाच्या आवडीचं जास्वंदाचं फूल वाहून घेऊया. अशा पद्धतीने गणपती बाप्पाची स्थापना आणि महालक्ष्मीची किंवा अन्नपूर्णाची स्थापना आपण आता करून घेतलेली आहे. आपण आता प्रसादामध्ये फळंही ठेवायचे आहेत. जर तुमच्याकडे पाच प्रकारचे फळं असतील तर अतिउत्तम. तर येथे आपण आता फळं प्रसादामध्ये ठेवलेले आहेत. तर आपल्याला कलश पूजा करायची आहे, त्यासाठी आपण आता इथे अक्षदा घेतलेल्या आहेत. तर त्या अक्षदावरती आपण आता कलश पूजा करून घेऊया. आपण आता कलश घेतलेला आहे. तर या कलशावरती आपण आता स्वास्तिक काढून घेऊया. आपण आता कलशावरती स्वास्तिक काढून घेऊया. जर तुम्हाला स्वास्तिक काढायचं नसेल तर तुम्ही खालून वरती पाच बोटं वळले तरी चालतात. तर अशा पद्धतीने आपण आता स्वास्तिक काढून घेतलेला आहे. तर आपण आता इथे अक्षदा घेतलेल्या आहेत, त्या अक्षदावरती आपण आता कलश स्थापन करूया.
तर आपण आता कलशामध्ये फ्रेश असं पाणी भरूया. कलशामध्ये हळदी कुंकू अर्पण करूया. त्यानंतर आपण अक्षदाही वाहून घ्यायच्या आहेत. इथे आपण एक रुपयाचा कॉईन घेतलेला आहे, तोही पाण्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आपण आता सुपारी घेतलेली आहे, तीही पाण्यामध्ये टाकूया. तर आपण आता कलशामध्ये आपण फूल वाहून घेऊया. तर आपण आता कलशामध्ये आपण इथे आंब्याचे पानं घेतलेले आहेत, ते अशा पद्धतीने पाच पानं ठेवायचे आहेत. जर तुमच्याकडे आंब्याचे पानं नसतील तर तुम्ही नागिनीचे पानं घेतले तरी चालतील. तर अशा पद्धतीने पाच प्रकारचे आपल्याला आता फळांचे, फुलांचे प्रकारचे पानं घेतलेले आहेत. पाच पाच प्रकारचे पाच पाच पानं घेतलेले आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यानंतरच आपण मग या कलशामध्ये व्यवस्थित लावून घ्यायचे. तर आपण आता कलशावरती नारळ ठेवूया आणि पाच प्रकारचे इथे आपण पानं किंवा डहाळे ठेवून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण आता श्रीफळ घेतलेलं आहे, ते कलशावरती ठेवायचं. तर आपण आता कलशाला हळदी कुंकू लावून घेऊया. कलशाला हळदी लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता कुंकू लावूया. तर आपण आता एकदम सिंपल पद्धतीने येथे हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. तर आपण आता कलशाला मंगळसूत्र घालूया. जर तुम्हाला घालायचं नसेल तरी चालेल, एकदम सिंपल पद्धतीने आपण पूजा मांडली तरी चालते. तर आपण आता कलशाला फुलं वाहून घेऊया. तर आपण आता मस्त अशी वेणी तयार करूया एक एक फूल लावून. तर येथे आपण आता कलशाला वेणी घातलेली आहे. तर येथे आपण महालक्ष्मीचा फोटो घेतलेला आहे, तो स्वच्छ कपड्याने पुसून घेऊया आणि त्यानंतर मग आपण पूजेमध्ये मांडूया. फोटो घेतलेला आहे तो पाटावरती आपण आता ठेवूया आणि पूजा करून घेऊया. आता महालक्ष्मीच्या फोटोला हार बांधून घेऊया. तर आपण आता महालक्ष्मीच्या फोटोला हळदी कुंकू लावूया. त्यानंतर इथे आपले गणपती बाप्पा आणि सरस्वतीचाही फोटो आहे, त्यांना बी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आता महालक्ष्मीच्या फोटोला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. तर आपण आता अशा पद्धतीने फोटोचीही पूजा केलेली आहे. तर येथे आपण महालक्ष्मीचं पुस्तक घेतलेलं आहे, त्या पुस्तकाला बी आपण आता हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आता हे पुस्तक आपण आता पाटावरती ठेवूया. तर महालक्ष्मीचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकाच्या आतल्या पानावरती धनयश देवी यंत्र आहे, तर त्याला बी आपण आता हळदी कुंकू लावूया. तर महालक्ष्मीचा फोटो पण दिलेला आहे, तर तेथेही आपण आता हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
तर हळदी कुंकू लावल्याच्या नंतर आपण आता हे पाटावरती हे पुस्तक ठेवायचं आहे. म्हणजे धनयश देवी यंत्र हे महत्त्वाचं आहे पूजेमध्ये. ओम श्री महालक्ष्मी नमः. विडा वाहून घेऊया. तुम्ही पाचही विडे वाहून घेऊ शकतात किंवा एकही विडा वाहून घेऊ शकतात. तर विड्यावरती आपण आता अक्षदा वाहूया. तर विड्यावरती आपण आता सुपारी वाहून घेऊया. आपण आता विड्यावरती हळकुंड आणि खोबरं आणि खारीक वाहून घ्यायचे आहे. तर विड्यावरती आपण आता हळदी कुंकू लावून घेऊया. त्यानंतर आपण आता फुलं वाहूया. तर अशा पद्धतीने आपली आता पूजा मांडून झालेली आहे. तर आपण आता पाटाभोवताली रांगोळी काढून घेऊया. तर तुम्ही म्हणत असाल ते अगोदर रांगोळी का काढली नाही, कारण की आपण पूजा मांडतो त्यावेळेस रांगोळीवर आपला पाय पडू नाही, त्यासाठी आपण नंतर रांगोळी काढून घेणार आहोत. तर चला मग आपण आता रांगोळी काढून घेऊया. पद्धतीने आपण आता एकदम सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे. काय झालं बेटा,
माझ्या पॉकेटमध्ये मस्त म्हणलंय
पैसे भेटले तुझ्या खिशात?
Hundred rupees.
Hundred rupees भेटले. तर महालक्ष्मीने ओमसाठी आता येथे लक्ष्मी दिलेली आहे, म्हणजे हंड्रेड रुपीज ओमच्या खिशामध्ये सापडलेले आहे. चला आपण आता पूजेला सुरुवात करूया. तर पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण आता हळदी कुंकू लावून घेऊया.
आई, पूजा झालं, मला फोन घेऊन जायचं खाली.
ओमला बरं ठीक आहे.
हा.
ओमला टीका, ओम अगरबत्ती ओवाळी ना लावलेले बेटा.
ए, मला लावायचंय.
ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री श्री महालक्ष्मीची व्रताची कथा. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसे, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक रूपे आहेत. पार्वती, शिवकन्या, लक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रामेश्वरी, चंद्रा, गिरजा, पद्य, मालती, सुशीला अशा विविध नावाने श्री महालक्ष्मीला ओळखले जाते.
देव जय देव जय महालक्ष्मी, वसत व्यापक रूपे सुलक्ष्मी जय देव. घालून लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजिन भावे ओ.
तर आता एवढ्यात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची पूजा संपन्न झालेली आहे. तर आपण आता नैवेद्य दाखवूया आणि त्यानंतर आपण जो निरंकार उपवास धरलेला आहे तो सोडायचा आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातली पूजा माझी तुम्हाला कशी वाटली आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.